आठ दोन हजार सात ला आम्हाला ही मान्यता मिळाली आणि त्यावेळेस सत्तावीस आठ दोन हजार नऊ ला पाच पॉइंट अडुसष्टी एम सी पाणी मिळालं माननीय अजितदादा पवार हे जलसंपदा मंत्री होते रामराजे विरोधच करत होते पण तरी सुद्धा त्यांनी त्यावेळेस पाणी दिलं आणि ज्यावेळेस सर्वेक्षण केलं ये दोन हजार नऊ आदरणीय देवेंद्रजी आज तुमचा आम्ही सत्कार करतोय पण इथं मी दीड किलोमीटर पर्यंत चारशे लोक मला दगड हानीत होते मी दगड खातो होतो कितीतरी शिव्या खाल्ल्या पण मी म्हणलो होत राजेश खान्नाचा दुश्मन चित्रपट मी आठवला की त्या दुश्मन मध्ये खुंटेफळचे सुद्धा लोक असतील याच माझ्या बाबांनी मला दगड मारली त्यावेळेस एल कुलकर्णी अशोक खेडकर हे काही अधिकारी होते निनाळे नावाचा सर्वेअर होता सगळं मोडून तोडून टाकलं माझी नडकी फुटली चारशे लोक वरून दगड मारत आहेत आणि एकटाच माणूस फक्त रस्त्यावरती होता तो मी सुरेश दस होतो परंतु नंतर मी या सर्वांची साहेब मन जिंकली म्हण कोण यांना पैसे दिले आणि अजून सुद्धा पैसे द्यायचे साहेब राहिलेले पैसे आणि ज्या एकशे एक्क्याण्णव हेक्टरच्या लोकांनी मी ऑन रेकॉर्ड नाही बोलणार ते आपल्याला सी एस साहेबाला बोलेल तेवढा एक एकशे एक्क्याण्णव हेक्टरचा मार्ग काढा एवढी आपल्याला प्रामाणिक विनंती करतो आणि साहेब याच्यामध्ये आम्हाला ज्या कालावधीत दोन हजार तेराच्या पुढं फडणवीस साहेबांनी मदत केली रामदास कदम या खात्याचे मंत्री होते मला वाटतं ते खाता आता पंकजा ताईंकडे आहे त्या खात्यानी मदत केली माननीय प्रवीण दरेकर साहेब यांनी मदत केली दिल्लीमध्ये गडकरी साहेबांनी आणि तत्कालीन खासदार प्रीतमताई यांनी सुद्धा आम्हाला पर्यावरणाच्या परवानगीच्या बाबतीत मदत केली आणि अध्यक्ष हो महोदय म्हणजे आता इथं पण अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री महोदय आदर आदर साहेब कधी कधी मी स्वप्नात सुद्धा चावळू नये अशी अवस्था माझी जा आदरणीय मुख्यमंत्री महोदय जवळपास दोन हजार चौदा ला मी पडलो तर दोन हजार चोवीस पर्यंत या खोंटेपण साठवण तलावर तुम्ही जे बसलेला आहात याच्यात फक्त दोन टक्के काम झालं आणि मी निवडून आल्यावर तेवीस टक्के काम झालं आता आणि हे काम का झालं फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री होते का आणि एसीएस साहेबांना आपण सांगितलं कपूर साहेब मला माहिती नाही चिडिंची मान्यता सुद्धा एका दिवसात दिली पाहिजे महाराष्ट्रातला पहिला पंप पंपिंग मशिनरी असेल त्याची एका दिवसात आपण सांगितल्याच्या नंतर आणि एस एस एका दिवसात परवानगी मिळाली आणि हे एवढं मोठं काम साहेब चाळीस टक्के आणि तुमच्या हस्ते सुद्धा आता शुभारंभ झालेला आहे आमची विनंती आपण साहेब तीनशे कोटी दिले एका शब्दावर दिले रिअप्रोप्रिएट करून दिले एकाहत्तर कोटी रुपये खुंटे फळ आणि फळ या दोन गावाला लागत बाकीचे पैसे हे कॉन्ट्रॅक्टर लोकांना शेतकऱ्यांना द्यायचे आहेत तेवढे पैसे आपणच दिले साहेब आपण स्वतः म्हणजे मन, ह्याच्यामध्ये सभागृहामध्ये सांगितलं बिनधास सुरेश धस तुम्हाला तीनशे कोटी दिले आणि ते रिअप्रोप्रिएट करून दिले सुद्धा त्याच्याबद्दल मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आदरणीय साहेब विठ्ठलराव तांदळे यांचा एक सत्कार करायचा आम्हाला तो तुमच्या भाषणाच्या आधी करू एकच आणि साहेब तेवीस पॉइंट सहासष्ट पैकी सात टीएमसी पाणी आम्हाला दिले उर्वरित प्रकाश दादा एक मिनिट माझा मुद्दा तो आहे तेवीस पॉईंट सहासष्ट पैकी सातच टीएमसी मराठवाड्याला दिले त्यातलं एक पॉईंट अडुसष्ट आम्हाला आलं पोलावर अगेन्स्ट सात टीएमशिप पाणी अजून तिकडेच अडकवलंय ते एक दिलं नऊ पॉइंट सहाच दिलं तर बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका आणि धाराशिव जिल्ह्यातले पाच तालुके कायमचा विषय मिटणारे आणि ही फक्त आशा आणि आकांक्षा देवेंद्र फडणवीस याच नावाकडून आहे आमची दुसरीकडून कुणाकडूनच अपेक्षा नाही मिळणार बी नाही फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकता दुसरं कोणी देणार नाही म्हणजे मला चार सी मिळाला तर पलीकडं जाता येईल आणि साहेब माझी दुसरी मागणी तुम्ही प्रशांत बम साहेबाची योजना एका झटक्यास केली हे तुमचा लाडका आहे तसा मी सुद्धा लाडका आहे ना साहेब मी खरच लाड काय साहेबांचा लाड साहेबांनी खूप माझे लाड केलेले आहे मला तीन टी एम टीएमसी पाणी शिरूर आणि पाटोदा तालुक्याला द्या म्हणजे ता आणि ते बी जायकवाडीतनं द्या साहेब नसलं तर प्रकाशदादा द्या प्रकाशदादा आहेच चांगवी हाय ना चांगवीतून उलट नाही म्हणत मी साहेबांना ज्ञान आहे साहेब तुम्हाला म्हणजे म्हणजे काय सगळ्याच गोष्टी तुम्हाला आहेत आम्ही काय मजप आमराने तुमच्या पुढं काय मांडावे आमची काय अवकात आहे सगळे ज्ञानी सर्व ज्ञानी आपण आहात सांगली पासून कुंभी कासारी ताकारी तिथून पाणी कुठे येतंय उजनी मध्ये कस येत हे तुम्हाला माहितीये प्रविनशिय परदेशी साहेबांनी एक आयडिया तुम्हाला पुराच्या वेळेस दिली सुद्धा तुम्हाला तोंड पाठ आहे मी काय सांगू तुम्हाला तुम्ही आणि आणि एसीएस साहेबांना ऑर्डर दिली की माझी तेवढी योजना झाली असं मी मानतो आणि तेवढं जर झालं तर पाटोदा तालुका आणि शिरूर तालुका परत आणि मी राहील नाही राहील साहेब मी जिवंत राहील नाही राहील परंतु या मतदारसंघामध्ये परत भाजपचाच आमदार राहील हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि अध्यक्ष सा, माननीय मुख्यमंत्री महोदय काही लोक म्हणतात बीड जिल्ह्याची बदनामी होते बीड जिल्ह्याची बदनामी होते पण साहेब या जिल्ह्याने क्रांतीशी नाना पाटलांना निवडून दिलं या जिल्ह्याने रखमाजी पाटील गावडेंना निवडून दिलं ज्यांचं गाव तीन किलोमीटर अंतरावर आहे धनगर समाजाचे होते ते त्यांना या जिल्ह्याने निवडून दिलं माननीय केशर काकू क्षीरसागरांना या जिल्ह्याने निवडून दिलं या जिल्ह्याने बबनराव ढाकणे साहेबांना निवडून दिलं या जिल्ह्याने प्रमोदजी महाजन साहेब एवढा उंचीचा माणूस या जिल्ह्याने दिला आणि गोपीनाथ तर काय सांगायचं गोपीनाथराव मुंडे साहेबांनी एवढा नेता पहाडा एवढा नेता या जिल्ह्याने दिला साहेब आणि इथं आज आपण कार्यक्रम घेतोय ना ती ही जमीन चालली होती रक्षा मंत्रालयाकड तीन दिवस साहेब माझ्यासाठी तिथं झोपून राहिले प्रमोदजी मंत्री होते मी आमदार होतो पहिल्या टम धोंडे साहेब पाय पाय निघाले होते आम्ही म्हणलं यांना आम यांना महाराष्ट्राच्या पुढे जाऊन द्यायचं नाही म्हणून ते स्वतः संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडीस साहेबांकडे आले आणि हे कॅन्सल करून घेतलं आणि म्हणून आज आता हा प्रकल्प या ठिकाणी आपण करतोय शाहूराव पाटील माधवराव पवार सुंदरराव सोळंके साहेब या जिल्ह्याने शिवाजीराव पंडित दादा ते आजही छत्र आम्हाला पाया पडायला शिल्लक आहे ते सोळंके शिवाजीराव पंडित साहेब आणि विमलताई मुंदडा सुद्धा या जिल्ह्याने नेते दिला राजकारण्यांची दडणघडण या ठिकाणी सगळ्यांची झाली विखे पाटील साहेबांना आमच्या इकडचं बऱ्यापैकी सगळं माहिती आहे त्यांचे वडील आदरणीय बाळासाहेब विखे पाटील साहेब हे राज्यमंत्री अर्थ असताना सुद्धा आम्ही त्यांच्याकडे गेलतो गेल्याबरोबर एका दिवसात काम आमचं करून दिलं होतं साहेब विखे पाटील सुद्धा आमचं काम करतात गेल्यानंतर झटकन काम करतात महसूलचं बऱ्यापैकी काम त्यांनी आमचं केलं आणि एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय त्याच्यावरती आज बोलत नाही पुन्हा एकदा तुम्हाला आणि त्यांना आम्ही सत्काराला बोलू त्यावेळेस बोलू आज नाही बोलणार अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदय प्रशासकीय अधिकारी म्हणून राजेश कुमार हे आज महसूलचे सेक्रेटरी एसीएस आहे त्यांनी इथे या जिल्ह्यात काम केलं आनंद लिमये साहेब चार वर्षापेक्षा जास्त पाच वर्ष राहिले राजेश कुमार सुद्धा चार वर्ष राहिले सुनील केंद्रेकर साहेबासारखा माणूस इथं चार वर्षापेक्षा जास्त नवल किशोर राम आज साहेब तुम्ही नवल किशोर रामांना इथून उचलून संभाजीनगरला दिलं पुण्याला दिलं मी आता काल परवा गेलतो सी पी एम ओ ऑफिसला येते नवल किशोर राम यांनी इथं काम केलं आणि पोलीस अधिकारी संतोष रस्तोगी साहेब संतोष रस्तोगी साहेबांनी इथं काम केलं लक्ष्मी गौतम सारख्या एस पीनी या जिल्ह्यात काम केलं माननीय मुख्यमंत्री परंतु काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मलिन प्रतिमा मलिन झाली होती परंतु साहेब आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात कणखर भूमिका घेतली मला सगळ्या जणांना विनंती आहे जी, जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा आवडली साहेब सगळ्यांना आवडली ती जी कणखर भूमिका आणि तुम्ही जे म्हणले ना मी कुणालाच सोडणार नाही त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे आमचा सगळ्यांचा विश्वास आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय अजून राख वाळू हो माफिया यांना सुद्धा मोका लागला पाहिजे अशी आमची विनंती आहे आणि तुम्ही ते लावाल हे आमची खात्री आहे आणि माझं भाग्य परम भाग्य सगळ्या मतदार संघाच्या समोर सांगतो की एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पाच वर्ष साहेबांचे कागद त्यांचा बॉक्स खालून वर काढून द्यायचं काम मी करायचो ते जरी माग पुढं बसण्याची संधी मला मिळाली साहेब दोन एकोणीसशे नव्याण्णव ला मी फार छोटा माणूस आहे गंगाधरराव फडणवीस साहेब तरी एम होते माझा बाप ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा झाला नाही तरी तुम्ही मला शेजारी बसून घेतलं त्याच्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो दोन हजार साहेब माझ्यावर हरळ उगवली असती हरळ उगवणे म्हणजे काय हे माहिती दोन हजार एकोणीस पासून माझ्यावर माझ्या कुटुंबावर कटकार कटकारस्थाने करून वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा काम झाला प्रयत्न झाला परंतु आपण माझ्या पाठीमागे दत्त म्हणून उभा राहिलात हे सुद्धा सगळ्या लोकांना या ठिकाणी सांगतो साहेब मला पूर्ण बहुमत येऊन सुद्धा तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाला नाही जनादेश तुमच्या बाजूने होता पण पहाटच आमचा जनादेश चोरून नेला ज्या प्रकारे आपल्यावर आणि त्या कालावधीत ज्या प्रकारे आपल्यावर राजकीय आणि कौटुंबिक जीवनातून उद्ध्वस्त करण्याचे कटकारस्थान राखली गेली रचली गेली परंतु आपण कुशाग्र बुद्धीने जो संघर्ष केला ना साहेब त्याला तोडच नाही त्यावर के मात केली आपण आणि त्याला तोडच नाही बिनजोड पहिलवान मानतात तो बिनजोड पहिलवान आपल्याकडं हंगाम्या फेलित ना दुसरा पहिलवानच उठत नाही आता हा बिनजोड पहिलवान झालेला आहे झालाय का नाही हो की नाही आणि मला अभिमान आहे साहेब आपण विरोधी पक्ष नेता असताना भाजपाचे एकशे सहा वरचे सव्वीस त्यात मी सुद्धा होतो आणि मला निवडून आल्यानं तुम्ही आणि पंकजाताईंनी दोघांनी खूप चांगली मदत त्यावेळेस केली होती आमदारापैकी एवढ्या आमदारापैकी एकही आमदार कोणाच्या दारात गेला नाही कोणाच्या समोर जाऊन ऍडजस्ट व्हायला गेला नाही तुमचं नेतृत्व होत हे आपलं राजकीय कौशल्य आणि व्यक्तिगत जिवाळा असल्याचं सर्टिफिकेट होतं साहेब नाही तर लय आमदार इकडून तिकडं तिकडून इकडं तुमच्या प्रेमामुळे साहेब एकही माणूस फुटलं नाही हो बाकीचे नाही तर लय काय आता पार कोणाचे घर पाडा कोणाचं काय करा ते केलं तर पण तरी बी कोणाचं आमच्या सारख्यावर तीस तीस केसेस झाले साहेब त्या कालावधी तीस तीस गुन्हे आणि रात्री साडे अकराला पोलिस सा पाठवायचे आहेत का घरात मानाय इतके वाईट दिवस काढले साहेब आम्ही पण कोणाच्या दारात गेलो नाही आणि अध्यक्ष शेवटचं मुख्यमंत्री महोदय मी दिवार चित्रपट पाहिला होता दिवार हे मला पाणी पाहणी दिवार पिक्चर बघितला होता साहेब मी कॉलेजच्या जेवणाच्या काळात त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन आणि ऋषी कपूर शशी कपूर हे भाऊ भाऊ असतात माझ्यापेक्षा तुम्हालाच जास्त पाहिला निरुपा राय त्यांची आई असती शशी कपूर इन्स्पेक्टर दाखवले आणि अमिताभ बच्चन जरा झंटा भांटा दाखवला तर अमिताभ बच्चन शशी कपूर ला म्हणतो मेरे पास गाडी है नोकर है चाकर है पैसा है धन है दौलत है तेरे पास क्या है त्यावेळेस शशी कपूर म्हणतो मेरे पास मा है मेरे पास मा है तसा आईचा आशीर्वाद तुम्हाला आतापर्यंत भेटतोय साहेब तुमच्या इतकाने माझी तर आई माझी आई गेली माझे वडील गेले पण माझी दुसरी आई मात्र जिवंत आहे माझी आई मी लपवली नाही साहेब सभागृहामध्ये तुम्हाला विचारलं मी माझ्या आईचं नाव घेऊ का मी माझ्या दुसऱ्या आईचं सुद्धा नाव माननीय साहेब आता मला त्यावेळेस बऱ्याच जणांना आशा वाटते याला काहीतरी मिळतंय काय मी याला काही मिळतंय काय नाही आहे पण मला मी नाही मंत्रीपद दिलं नाही काही नाही दिलं तरी मी म्हणतो मला मंत्रीपद नको मला पालकमंत्रीपद नको आणखी दुसरं काही देऊ नका साहेब फक्त हे चार टी एम सी आणि तिकडचं साडेतीन टी एम सी <laughs> आणि हिनवतेच साहेब मला हिनवते याच काय मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यापासून याचं काय मला म्हणते तेरे पास क्या आहे तर मी म्हणतो मेरे पास देवेंद्र फडणवीस साहेबाचा आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद असाच ठेवा एवढीच विनंती